Daksh police news, पहिले खाकी मग बाकी. पाचोरा इथं परदेशी राजपूत समाजाचा वधूवर परिचय संमेलन कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी भडगाव पाचोराचे आमदार किशोर पाटील उपस्थित होते. हा कार्यक्रम नुकताच सोनाई मंगल कार्यालय, पाचोरा, जिल्हा जळगाव इथं आयोजित करण्यात आला होता. वधूवर परिचय संमेलन कार्यक्रमाची संकल्पना तंटामुक्ती जिल्हाध्यक्ष विनोद जोनवाल, उपाध्यक्ष भगवान देडवाल, परदेशी राजपूत समाजाचे जिल्हाध्यक्ष सुरेश परदेशी, जिल्हा सचिव विनोद सिंग परदेशी, पाचोरा तालुकाध्यक्ष इंदल गोठवाल यांनी मांडली होती. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी गणेश परदेशी, माजी नगराध्यक्ष भडगाव हे होते. सर्वप्रथम उपस्थित मान्यवरांच्या शुभ हस्ते हिंदू सूर्य महाराणा प्रतापसिंह व श्री मिनेश भगवान यांच्या प्रतिमांचं पूजन व दीपप्रज्वलन करण्यात आलं. कार्यक्रमाचं प्रास्ताविक परदेशी राजपूत समाजाचे जिल्हाध्यक्ष सुरेश परदेशी यांनी केलं. याप्रसंगी परदेशी राजपूत उन्नती मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष करतारसिंग परदेशी यांनी समाज संघटन का गरजेचं आहे हे विशद केलं. डॉक्टर भगवान सिंग डोभाळ, सिनेट सदस्य संभाजीनगर व प्राध्यापक सुमेरसिंग राजपूत यांनी विवाह संस्था टिकवणं ही काळाची गरज आहे, तसंच चांगले मेहनती होतकरू मुलं असतील तर अशा मुलांना पालकांनी आपल्या मुली द्यायला हरकत नाही हे पटवून दिलं. कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी आमदार किशोर पाटील यांनी आज शेतकरी मुले कष्ट करतात तरी त्यांना मुली भेटत नाही ही खंत व्यक्त केली. तसंच उपस्थित सर्व पालकांना आपल्या मुलीसाठी स्थळ शोधताना प्रामाणिक, निर्व्यसनी व मेहनती मुलगा शोधावा असंही सांगितलंय. तंटमुक्ती अध्यक्ष विनोद जोनवाळ व भगवान देडवाळ यांनी समाजाला लाभ व्हावा व समाजातील तंटे समोपचारानं मिटवले जावेत यासाठी तंटमुक्ती समितीस पाचारण करावं असं आवाहन केलंय. या कार्यक्रमासाठी सुमारे तीनशे दहा युवक युवतींनी नोंदणी केलेली होती. त्यानुसार सर्व स्तरातील युवक युवतींनी या प्रसंगी आपला परिचय करून दिला. कार्यक्रमाच्या संपूर्ण आयोजनाची जबाबदारी पाचोरा तालुकाध्यक्ष इंदल गोठवाळ, चाळीसगाव अध्यक्ष भगवान महेर, भडगाव अध्यक्ष अशोक परदेशी, जामनेर अध्यक्ष अमोल कायटे, कन्नड अध्यक्ष प्रकाश चांदा, सोयगावचे जिल्हा उपाध्यक्ष गोपाळा महेर, प्रताप महेर, कैलास डोबाळ, देवीलाल राजपूत व संपूर्ण पाचोरा टीमनं घेतलेली होती. या प्रसंगी शिवसेना नेते दीपक राजपूत, अण्णा काहिटे, गाळणचे सरपंच विजय परदेशी, मदन परदेशी पढावत, कैलास ढोबाळ, हरी परदेशी, भगतसिंग छानवाल, भगवान लोधवाळ, प्रकाश देटवाडे, महिपाल सिंग चांदा, भीमसिंग कहाटे, मंगलसिंग सिंगल, महेंद्र बारवाल, मदन सिंग राजपूत, परमेश्वर गोमलाडू, शैलेंद्र राजपूत, महंत ज्ञानेश्वर माऊली, विजयसिंह परदेशी, गोविंद लुकडे, मंगल जारेवाल, इच्छाराम राजरवाल, मेहुल ताटू, किरण चन्नावत, विजय पाफळ, जगदीश कोटवाळे, मिथुन परदेशी, प्रेम परदेशी, सुनील परदेशी, जगतसिंग राजपूत, निलेश महाजन, मोतीलाल घुशिंगे, रुमसिंग परदेशी, भिकन परदेशी, बाबाजी डेटवाडे, मोहन परदेशी, सुभाष परदेशी, गोकुळ राजरवाल, शरद चांदा, किशोर राजपूत, प्रताप परदेशी, कल्पना ताटू, माजी उपसरपंच उषाबाई परदेशी, कमलबाई परदेशी, मीराबाई परदेशी, डॉक्टर रुपाली राजपूत तसंच सर्व समाज संघटनेचे पदाधिकारी, सदस्य व समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्व समाजाचे पदाधिकारी, समाज बांधवांनी कार्यक्रमासाठी अनमोल परिश्रम घेतले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन दिलीप परदेशी, विनोद सिंग परदेशी व संगीता परदेशी यांनी केलं.
सांगितलं की आपल्या समाजासाठी वधूवर परिचय संमेलन किती महत्वाचं आहे, कारण की आपला वाडी वस्तीत राहणारा समाज आता हळूहळू शिक्षणाच्या जोरावर अगदी अमेरिका, जर्मनी, कॅनडा ह्या ठिकाणी आपण त्या ठिकाणी चाललोय, आपली मुलं चाललेत, आपल्या मुली चालल्यात. आणि मग हा समाज शिक्षणाच्या सोबतच त्याची संस्कृती सुद्धा त्या ठिकाणी टिकवली गेली पाहिजे. आणि म्हणून हा सुसंस्कृत समाज आणि या संस्कृत सुसंस्कृत समाजाचा सर्व काही जे आहे ते येणाऱ्या पिढीवर अवलंबून आहे. आणि म्हणून ह्या पिढीच्या अनुषंगाने आपलं विचार मंथन झालं पाहिजे, चर्चा झाली पाहिजे आणि समाजाच्या ज्या ज्या समस्या आहेत, ज्या ज्या अडचणी आहेत त्या आपण एकत्रितरित्या येऊन त्याच्यावर विचार मंथन झालं पाहिजे. असंच आता प्राध्यापक सुमेर सिंग यांनी सांगितलं. गेल्या अनेक वर्षांपासून मी ज्येष्ठांच्या मार्गदर्शनाखाली शिकत गेलो आणि पाहत गेलो की ज्यावेळेस मोबाईलचा जमाना नव्हता, ज्यावेळेस आपल्या वाडी वस्तीवर बस देखील यायची नाही, अशा परिस्थितीत आपल्या वरिष्ठांनी शिक्षण घेऊन समाजाला दिशा देण्याचं काम केलेलं आहे. आणि म्हणून आमच्या वयातील किंवा आमच्या लहानातील आपलं कर्तव्य आहे आता की आपल्याला आपल्या समाजाला पुढे नेण्यासाठी, आपल्या समाजाला दिशा देण्यासाठी आपल्यातला वेळ, आपल्या व्यस्ततेतला वेळ दिला गेला पाहिजे. आणि
ते आरावली ग्रुपवर असेल किंवा कुठल्या तरी फाउंडेशनच्या ग्रुपवर असेल किंवा पाचोरा भडगाव तालुक्याच्या ग्रुपवर असेल, मी समाज प्रबोधनाचं काम माझ्या लेखणीद्वारे करत असतो. कारण आम्ही आता सध्या अजून तीन एक वर्ष त्या ए सी रूममध्ये बसण्याचं शासनाची आम्हाला आहे. अजून तीन वर्षानंतर आम्ही तुम्हाला जॉईन होऊ, प्रत्येक गावात येऊ, प्रत्येक गावातल्या प्रत्येकाला आम्ही घराघरात पोहोचू आणि हा जो तुम्ही प्रकाश टाकलेला आहे तो प्रत्येक घरात पोहोचवण्याचं कार्य आम्ही नक्की हातात घेऊ. आदरणीय या ठिकाणी महिपाल दादांनी जे कार्य केलेले अतिउत्तम कार्य आहेत, त्यांचं कार्यसुद्धा आम्ही फार जोमाने चालू आहेत. आपला कुठंतरी आपला समाज आता येतोय, बघा तुम्ही एक पाच वर्षामध्ये अजून आपल्याला परिवर्तन झालेलं दिसेल. तुम्ही सामुदायिक विवाह करा, आम्ही तुम्हाला फुल नाही तर फुलाची पाकळी त्याच्यामध्ये टाकू, कारण सामुदायिक विवाह हाही काळाची गरज आहे असं मला वाटते. विवाह जुळणं आणि सामुदायिक विवाह करणं हा वेगळा आहे, विषयच वेगळा आहे. मला वाटतं समाजाचे काही जुने रूढी परंपरा आहेत.
गोष्टी तुम्हाला आम्हाला सर्वांना इतरांबरोबर फेस कराव्या लागत आहेत, त्यातनं आपल्याला मार्ग काढायचा आहे. आणि आपला समाज हा खूप सहनशील आहे. आपल्या मुली एकदा गाठ बांधली की त्या पुढे टिकवायचा प्रयत्न आपण करत असतो. त्याचासुद्धा वेगळं वळण लागायला लागलं आहे. आता आपले जे अध्यक्ष आहेत सुरेश भाऊ, त्यांनी सांगितलं वर्षभरात पंचवीस ते सव्वीस लोकांच्या मीटिंग त्यांनी आयोजित केल्या आणि त्यातनं ज्या काही तडजोडी आल्या, आपला सर्व जो उद्देश असतो जोडायचा असतो, पण काही ठिकाणी सुरेश भाऊंच्या म्हणण्याप्रमाणे जर ते निभणारच नसेल तर वेळीच त्याचं ऑप ऑपरेशन केलं पाहिजे आणि पुढचा मार्ग संबंधित लोकांना तयार करणं सोयीचं असतं. आपल्या सर्वांना जर आपली प्रगती पाहायची असेल तर वैवाहिक जीवनसुद्धा आपलं चांगलं गेलं पाहिजे, त्या दृष्टीने आपण सर्वजण प्रयत्नशील आहोत. पण या समस्यांना तुम्हाला आम्हाला सर्वांना तोंड द्यायचं आहे आणि जे वयात आलेले मुलं मुली आहेत त्यांनी समजुतीने हा विषय हाताळायचा आहे, अशी मी आपल्या सर्व पालकांना आणि व वधूवरांना मंचच्या वतीने.
आणि आप्पा म्हटलं की सर्व काही, अशा आमच्या आप्पा, या आप्पांसाठी आपण पुन्हा एकदा जोरदार टाळ्या या ठिकाणी होऊन जाऊ द्या. आदरणीय आप्पांचं आपल्या सगळ्यांच्या वतीने मी पुन्हा एकदा स्वागत करतो.
आप्पांचं स्वागत आमचे जळगाव जिल्ह्याचे अध्यक्ष माननीय सुरेश भाऊ आणि जळगाव जिल्हा सचिव भगवान भाऊ महेर यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. सॉरी.
आप्पासाहेब, जर किशोर आप्पा बोलता बरं, तुम्हाला माहितीसाठी सांगतो मी. आपण जशी ओपीडी चालस आप्पा, तसंच आमच्या समाजामध्ये तंटामुक्ती समिती आहे. आमच्या समाजाचे छोटे मोठे वाद, ज्यांच्या मुलींचे थोडेफार घरामध्ये छोट्या छोट्या गोष्टीमुळे वाद होऊन सण दोन दोन वर्ष घरी बसतात आणि काही छोट्या मोठ्या गोष्टी बांधावरून वाद म्हणा किंवा भाऊबंदकीचे छोटे मोठे वाद वा वाद होतात. या वादामुळे आमच्या समाजाचे आतापर्यंत आमच्याकडे पंचवीस ते तीस अर्ज आले होते आप्पासाहेब. त्याच्यात आम्ही रजिस्ट्रेशन न करता आमच्या सर्वांच्या भरोशावर जे होईल ते होईल बा, आप्पा शेतात आपल्या मागे, या भरोशावर आम्ही वीस ते बावीस तंटे तोडले आप्पासाहेब. तिच्यातले चार ते पाच तंटे त्यांच्या काही थोड्याशा गोष्टीमुळे राहून गेले. त्या या संदर्भामध्ये आमचे तंटामुक्तीचे अध्यक्ष.
बापूराव शार्दूल, Daksh police news, Bhadgaon.